नमस्कार, मी प्राजक्ता आणि स्वागत आहे तुमचं Prajakta's Homestyle Cookingमध्ये. आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल boondiche ladoo. बुंदीचा झाऱ्या न वापरता अगदी परफेक्ट boondiche ladoo कसे बनवायचे हे आज आपण बघणार आहोत. व्हिडिओच्या मध्ये मी बऱ्याच टिप्स सांगितलेल्या आहेत, जसं की बुंदी करताना बारीक बेसन वापरायचं की मोठं बेसन वापरायचं, पाक बिघडला तर काय करायचं, पाकामध्ये बुंदी टाकल्यानंतर जर बुंदी कोरडी झाली तर काय करायचं, अशा बऱ्याच टिप्स सांगितलेल्या आहेत, ज्यामुळे तुम्ही पहिल्यांदा जरी लाडू बनवत असाल तरी अगदी परफेक्ट boondiche ladoo बनवू शकता. चला तर मग जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
लाडू बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी बेसनपीठ घेतलेलं आहे. 2 वाटी म्हणजे पाव किलो बेसनपीठ आहे हे, आणि नेहमीचं बारीकच बेसनपीठ घेतलेलं आहे. या वाटीने 2 वाटी बेसनपीठ घेतलेलं आहे, तर याच वाटीने आपण पाणी घेणार आहोत. पण त्याआधी पिठामध्ये चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे लाडूला चव चांगली लागते. आणि आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणीही नाही घालायचं, नाहीतर पीठ एकदम पातळ होण्याची शक्यता असते. तर इथे मी पीठ भिजवून घेते. पीठ व्यवस्थित भिजवून घेतलेलं आहे, बघू शकता गुठळ्या राहू द्यायच्या नाहीत यामध्ये. बघा, असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. पळीने सोडल्यानंतर एकसारखं पीठ पडलं पाहिजे. इडलीचं जसं बॅटर असतं त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपण थोडंसं पाव चमचा ऑरेंज फूड कलर घालून घेणार आहोत. ऑप्शनल आहे, नाही घातला तर चालेल, पण लाडूला कलर खूप छान येतो, त्यामुळे इथे मी कलर घालून घेतलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण बुंदी पाडायला घेणार आहोत. बुंदी पाडण्यासाठी इथे मी मोदक पात्र जे असतं, मोदक पात्राने आपण बुंदी पाडणार आहोत, कारण प्रत्येकाच्याच घरी बुंदी पाडण्याचा झारा असतोच असं नाही, पण मोदक पात्र सगळ्यांच्याच घरी असतं, तर मोदक पात्राच्या साहाय्याने आपण बुंदी पाडून घेणार आहोत. चला तर मग आपण बुंदी पाडायला सुरुवात करूया. तेल गरम करत ठेवलं होतं आधीच, ते गरम झालेलं आहे की नाही ते बघूया. बघा, पीठ टाकल्यानंतर एकदम पटकन वर येत आहे. एवढं गरम तेल हवं आहे आपल्याला.
आता आपण पीठ घालून घेऊया मोदक पात्रामध्ये आणि असं पळीच्या साहाय्याने मोदक पात्रावर आपटत आपटत आपल्याला बुंदी पाडून घ्यायची आहे. बघा, बुंदी व्यवस्थित पडत आहे. तुम्हाला जर असं वाटलं की बुंदी पडत नाही तर थोडंसं पाणी घालून पीठ पातळ करायचं, म्हणजे बुंदी व्यवस्थित पडते. बुंदी पाडून झाल्यानंतर 20 ते 30 सेकंदच तळून घ्यायची, त्यापेक्षा जास्त तळायची नाही, कारण बुंदी जर क्रिस्पी झाली तर ती पाकामध्ये मुरत नाही आणि लाडू मऊ होत नाही. त्यासाठी बुंदी लगेच काढून घ्यायची. आणि प्रत्येक वेळी बुंदी पाडून झाल्यानंतर मोदक पात्रामधील पीठ काढून घ्यायचं आणि पाठीमागचंही पीठ व्यवस्थित पुसून घ्यायचं, त्यामुळे बुंदी एकदम व्यवस्थित गोल पडते. असं नाही केलं तर बुंदी मोठी पडते आणि गोलही नाही होत. बुंदी पाडायच्या वेळी तेल नेहमी गरमच हवं आहे. तेल जर थंड असेल तर बुंदी पटकन वरती येत नाही आणि तळाला जाऊन एकमेकांना चिटकून बसते आणि गोळा झाल्यासारखी होते. त्यामुळे तेल नेहमी गरम ठेवायचं बुंदी पाडायच्या वेळी. आणि बुंदी लगेच काढून घ्यायची आहे आपल्याला, मऊ बुंदी काढून घ्यायची आहे, म्हणजे लाडूसुद्धा मऊ होतात. बघू शकता एकदम मस्त गोल बुंदी झालेली आहे. अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची म्हणजे बुंदी पाडताना जर पीठ पातळ झालं असेल तर तेव्हासुद्धा बुंदी अशी चपटी पडली जाते, गोल पडत नाही. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटलं की पीठ थोडंसं पातळ झालेलं आहे तर त्यामध्ये थोडंसं बेसन मिक्स करून पीठ व्यवस्थित करून घ्यायचं. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवल्या तर घरच्या घरी बुंदी बनवणं अगदी सोपं आहे आणि अगदी कमी वेळेत बुंदी बनवून तयार होते. बघू शकता एकदम मस्त बुंदी तयार झालेली आहे, छान गोल बुंदी पडलेली आहे आणि बुंदी जास्त क्रिस्पीही नाही काढली, मऊ काढून घेतलेली आहे. आता आपण पाक बनवायला घेऊया. त्यासाठी सेम वाटीने 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. गॅस मोठा ठेवायचा आणि पाक उकळून घ्यायचा आहे. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे सगळी साखर व्यवस्थित विरघळते. उकळी आलेली आहे. आता गॅस बारीक करायचा आहे आणि एक तारी पाक आपल्याला करून घ्यायचा आहे. त्यासाठी बारीक गॅसवर एक तारी पाक येईपर्यंत हे हलवत राहायचं आहे. पाक चेक करून घेऊया आणि पाक चेक करण्यासाठी असा एक थेंब घ्यायचा आहे बोटावर आणि चेक करायचं. बघू शकता पाक आता तयार होत आलेला आहे. एखादा मिनिट लागेल अजून, पण त्याआधी आपण यामध्ये 2 ते 3 थेंब लिंबाचा रस घालून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं की लाडू बांधल्यानंतर अशी साखर झाल्यासारखी होते, तसं नाही होत, म्हणून यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. आता पाक चेक करून घेऊया. त्यासाठी प्लेटवर असा पाकाचा थेंब घालून घ्यायचा आणि थोडंसं थंड करून मग चेक करायचा, म्हणजे आपल्याला समजतं पाक आलेला आहे की नाही. बघू शकता पाक आलेला आहे, अशी एक तार तयार होत आहे.
म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. त्यासाठी गॅस बंद करून घ्यायचा, म्हणजे पाक जास्त पुढे जात नाही. आता गरम पाकामध्येच आपल्याला ही बुंदी घालून घ्यायची आहे. सर्व बुंदी पाकामध्ये घालून घेऊया आणि ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. बघू शकता व्यवस्थित बुंदी मिक्स करून घेते. आणि आता यामध्ये आपण थोडेसे मगजबी आणि काजूचे तुकडे घेतलेले आहेत ते घालून घेऊया. इथे मला बारीक मगजबी भेटलेले होते, आता हे घालून घेतलेले आहेत. आणि 1 चमचा वेलची पूड घालून घ्यायची आहे आणि थोडंसं जायफळ खिसून घेते मी. जायफळचा फ्लेवर खूप छान लागतो, त्यामुळे मी जायफळही घालून घेतलेला आहे. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तुपामुळे लाडूला शाईन खूप छान येते आणि चवही खूप छान लागते. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता यावरती झाकण ठेवून ही बुंदी आपल्याला मुरत ठेवायची आहे. 1 तास मुरत ठेवायची किंवा कधीकधी त्याआधीही बुंदी मुरली जाते, त्यामुळे आधीमध्ये एकदा हलवून बघितली तरीही चालेल. बुंदी खोलून बघूया. बघू शकता बुंदी एकदम व्यवस्थित मुरलेली आहे. बघा, चेक करून घेऊया लाडू बांधायला येत आहेत की नाही. लाडूसुद्धा व्यवस्थित बांधले जात आहेत, बघू शकता. बघा एकदम मस्त लाडू झालेला आहे, खूप छान दिसत आहे आणि तूप घातल्यामुळे याला शाईनही छान आलेली आहे आणि चव तर मस्तच लागते. तर हा लाडू आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आता बाकीचेही लाडू बांधून घेऊया. आता लाडू बांधताना मी यावरती मनुका घालून घेणार आहे. तुम्ही लाडवामध्येही मनुके घालू शकता, पण कधीकधी एकाच लाडूमध्ये जादा मनुके जातात आणि ते जास्त गोड लागतं, त्यामुळे मी वरून असा मनुका लावून घेत आहे. बघू शकता लाडू एकदम व्यवस्थित होत आहेत. अजून एक टिप म्हणजे लाडू बांधताना बुंदी हाताला चिटकू नये म्हणून असं पाणी वाटीमध्ये घ्यायचं आणि ते पाणी असं हाताला लावायचं आणि मग पुढचे लाडू बांधायला घ्यायचे. त्यामुळे बुंदी हाताला न चिकटता व्यवस्थित लाडू बांधले जातात. बघा एकदम मस्त लाडू बनून तयार होत आहेत. सर्व लाडू याप्रमाणे बांधून घेते. पाक जर कच्चा राहिल्यामुळे मिश्रण मुरल्यानंतरही जर लाडू बांधता येत नसतील तर 5 मिनिटं हे मिश्रण गॅसवर ठेवून गरम करायचं आणि मग लाडू बांधायचे, म्हणजे व्यवस्थित बांधले जातात. किंवा जर ते मिश्रण जास्तच कोरडं असेल तर पाव वाटी किंवा त्यापेक्षाही कमी साखरेचा पाक करून त्यामध्ये मिक्स करायचा, म्हणजे लाडू बांधता येतात. आणि पाक जर पक्का झाल्यामुळे मिश्रण जास्तच कोरडं झालं असेल, साखर साखर झाली असेल तर त्यामध्ये कोमट पाणी थोडंसं शिंपडायचं आणि मिक्स करून मग लाडू बांधायचे, म्हणजे लाडू एकदम व्यवस्थित बांधले जातात. तर अशा रीतीने तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी बुंदीचे लाडू बनवू शकता. बघा, आपले बुंदीचे लाडू बनवून तयार झालेले आहेत, खूप मस्त दिसत आहेत आणि पाव किलो पिठामध्ये 25 लाडू बनवून तयार झालेले आहेत. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बुंदी आणि boondiche ladoo बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा या दिवाळीला घरच्या घरी बुंदी बनवून boondiche ladoo नक्की बनवून बघा आणि कसे झाले हे मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.